अशा नाही का दोन काड्या आपल्या शेतात लावून घ्यायच्या दादा. त्या काड्या लावल्या का ही पिशवी आहे, ही अशी पिशवी याच्यात घालून द्यायची. आता कोणत्या पण पिकासाठी बरं का, आता समजा कांदा आहे तर कांद्यापासून आपल्याला अर्धा फूट उंच, तुमचं मिरची असेल किंवा इतर कुठलंही पीक असू द्या, त्या पिकाच्या उंचीपासून अर्धा फूट उंच अशी एक पिशवी मारून दोन काड्याच्या मदतीने लावायची आणि दोन मिनिट साईडला होता हे स्प्रे मारतोय. असा जो स्प्रे तर पिशवीच्या दोन्ही साईडने मारून द्यायचा. हा झाला आपल्या रस शोषण करणाऱ्या किडीसाठी एक प्रकारचा सापळा. हे Patil Biotech कंपनीने एक नवीन प्रोडक्ट आत्ताच लॉन्च केलेलं आहे, मक्षिकारी एन एक्स या नावाचा हा स्प्रे आहे मित्रांनो. तर हा स्प्रेचा वापर केल्याचा फायदा काय होतो माहिती का? आता आपण इथं लावलेलं आहे, तुम्ही एक दोन दिवसांनी देऊन चेक करा. ज्या काही आपल्या शेतामध्ये भरपूर फवारा घ्यावा लागतात कोणत्याही पिकात, फक्त कांद्याचंच नाही, ज्या काही रस शोषण करणाऱ्या किडी असतात उडणाऱ्या, जसं थ्रिप्स आहे, पांढरी माशी आहे, हिरवा तुडतुडा आहे, या ज्या महत्त्वाच्या रस शोषण करणाऱ्या किडी आणि त्याच्यासोबतच जे काही किडीचे पतंग असतात तर ते पतंग सगळे येऊन याला अट्रॅक्ट होतील. हा एक चिकट सापळा पण तयार झाला आणि या स्प्रेमध्ये एक विशिष्ट प्रकारचा गंध आहे, त्या वासाला अट्रॅक्ट होऊन जे काही रस शोषण करणाऱ्या किडी असतात उडणाऱ्या, तर ते ह्या पूर्ण सापळ्याला येऊन अटकतील. आपल्याला एक एकर क्षेत्रामध्ये फक्त पंधरा ज्या पिशव्या आहेत तर त्या अशा पंधरा पिशव्या बसून हा जो काही स्प्रे आहे त्या पिशव्याच्या दोन्ही साईडने मारायचा आणि बऱ्यापैकी एक एकर क्षेत्राला पंधरा पिशव्या बसावं लागतात. याच्यामध्ये पंचवीस ते तीस ज्या काही पिशव्या आहे एका टायमाला तुम्हाला स्प्रे झालेल्या पाहायला मिळतील. या मक्षिकारी एन एक्स सोबत ह्या ज्या काही पिवळ्या पिशव्या आहेत तर ते आपण शेतकऱ्यांना फ्रीमध्ये देतो. आता हा जो काही आपला व्हिडिओ आहे तर तो यू यूट्यूबवरती फेसबुकवरती अपलोड होईल. तुम्ही स्वतः दोन दिवसांनी याचा कसा रिझल्ट येतो, याच्यावरती काही किडी येऊन अटकलेत की नाही कमेंट करून आम्हाला निश्चित सांगा. मित्रांनो, मक्षिकारी एन एक्स कोणत्याही पिकामध्ये अवश्य वापरून पहा. धन्यवाद.